हॅलो सर्वांना नमस्कार.
तुमचे एंगेज घेत असेल तर सांगा, म्हणजे आम्हाला जायचं असते फिरायला, पण इथे एंगेजच भेटना झाले आम्हाला, म्हणून आम्ही जर कॅन्सल करतो.
आम्ही आता निघालो पुण्यामधून कोल्हापूरला. कोल्हापूरच का कोल्हापूरलाच ना?
नाही नाही, कधी पण एनी टाइम कॉल करा.
कोल्हापूरला महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी. आणि
ड्रायव्हर असतोय तीन चार ठिकाणी.
हां हां.
आता सुट्टी पण आहे म्हणलं, आज चला म्हणलं आपण.
हे बघा, हे बघा, आम्ही
रिया बोर होते. तुझं एक बघ वैभव, तिचं एक बघा, दोघाला बोर होत नाही.
हा हा, तेच ना.
आम्ही आता रस्त्यामध्ये अभिरुची या हॉटेलमध्ये थांबलो. थोडासा नाश्ता करायचा आहे, मुलांना काहीतरी खाऊ घालायचं आहे. आणि इथला नाश्ता करायचं झालं की आम्ही पुढे निघणार आहोत.
पब्लिकला माहिती आहे ना, पब्लिक मधले पोस्ट जास्त व्हायरल.
आम्ही इथं घाटाच्या पुढे आलोत आणि तिथं एक रेस्टॉरंट आहे अभिरुची नावाचं, आणि इथं आम्ही नाश्ता करायला थांबलो.
एवढा
एवढी गर्दी आहे इथं पण, आणि नाश्ता पण सुंदर आहे. हे बघा, मला उत्तप्पा घेतला आहे. तुझं काय ग?
उपमा.
उपमा आहे, डोसा आहे आणि आमच्या मालकानं फक्त चहा घेतलाय.
दोघात काय घ्यायचं? मसाला डोसा.
कधीच त्यांनी काही खात नाहीत कुठं जरी गेलं.
आज भरपूर चहा झालाय उपमाचा.
ए हे खाऊ लाग मला ना, मला एवढं जात नाही.
अरे माझ्या पोटात जागा नाहीये.
नाही एवढं खात नाही मी.
चटणी जरा उतरल्यासारखी वाटते ना, बघा बरं.
हां, आम्ही आता ह्या रेस्टॉरंटमध्ये नाश्ता करून आता आम्ही निघालो आम्ही पुढे.
जातो वैभव, हिला घेऊन उशीर लावला नाही.
मस्त वाटते पूल. हे आहे कासेगावचा पेट्रोल पंप आणि आम्ही इथे पेट्रोल भरण्यासाठी थांबलोत. थोड्याच वेळात पेट्रोल भरलं की आम्ही लगेच निघणार आहोत पुढे कोल्हापूरला. तोपर्यंत बाय. जा तिकडं.
बघा मुली कशा प्रवास करून थकल्यात आणि खूपच थकून रेंगाळून गेल्यात, गप्पा मारायल्यात. बघा आमचे मालक, लेकरं सुद्धा खूप थकून गेलेत. हे बघा कसे पटपट बसायलेत खाली. वैभव कुठे गेला? काय पुढे पुढे.
गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची गाडी आहे. चला या. छोटच आहे.
कमी आहे पाणी लय कमी.
हे बघा, हे आम्ही आलो कोल्हापूरच्या जवळ आणि ही नदी आहे पंचगंगा असं या नदीला म्हटलं जातं.
दिसायले नाही आई, दिसायले का नदी?
आहे ग नाही यायले बरोबर दिसले की आहे, दिसायले की बरोबर काय?
असं जर असं तर इकडे.
तर
हा,
पात्रतेमध्ये हो.
6 किलोमीटर कोल्हापूरच लागलं वाटतं.
पप्पा, हे चार्जिंग आहे ना?
घ्यायचं बाजूला.
तेच करतो.
मी ते तिथं पाठीमागं आहे, ती जागा बंद आहे दुकान.
आम्ही चाललोय आता कोल्हापूरमधील देवीच्या मंदिराकडे. देवीचं दर्शन घेण्यासाठी. हा,
अरे, कॅशच नाही.
हे बघा, हे वेगवेगळे विक्रेते, प्रत्येक ठिकाणी कोल्हापुरी चपलं आहेत. हे बघा, नारळ ओटी भरण्यासाठी नारळाच्या ओट्या आहेत.
सगळं ठेवा.
तुला यायचं नाही?
बघा एवढी गर्दी आहे.
तुम्ही जावा आधी, तुम्ही जावा आधी, मी तुमच्या तिकडून फोन येते. मला तर झाड हे वरचं दाखव.
हम्म.
बघा बाजारपेठा कशा फुललेल्या आहेत. जणू काही सोन्याचे दागिने आहेत, किती सुंदर दिसतात. आता आमचं दर्शन चांगल्या प्रकारे झालेलं आहे. आम्ही मंदिराच्या बाहेर आलो, परंतु देवीचा व्हिडिओ आम्हाला करता आला नाही, कारण बंधन आहे तिथं, मध्ये मोबाईल न्यायला परमिशन नाही, म्हणून आम्ही हो का असं. चल. आम्ही आता मंदिराच्या बाहेर आलो. दर्शन वगैरे खूप सुंदर प्रकारे झालं.
आई, तुम्हाला ती घ्यायची होती ती मार्क.
हा, पैसे नाहीत आता. चला, आमचं झालं दर्शन, आता आम्ही चाललो. हे मंदिराचं मुख्य द्वार आहे. इथून आम्ही आता बाहेर पडलो आणि गाडीकडे चाललो.
पुसणार भावा तू.
आणि आपल्या पुण्यामध्ये हे भेटत नाही.
हे शहाजी महाराज पॅलेस आम्ही बघण्यासाठी आलो होतो, परंतु त्याला 8-10 वर्ष होऊन गेलेत. ही माझी दुसरी वेळ आहे, कारण कोल्हापूरला दर्शनाला आले होते आणि त्याच वेळेस हे पॅलेस मी पाहिलेलं होतं. आता पण दर्शनाला चाले आणि दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही हे शहाजी महाराजाचं पॅलेस बघण्यासाठी परत दुसऱ्या वेळेस आलो. आता इथून आम्ही जाणार आहे जेवण करायला आता, कारण भूक लागली, 3:30 वाजून गेलेत. आणि परत आमचे बरोबर असलेले आमचे कर्ते मालक जिकडे घेऊन जातील तिकडे जाणार.
येस, आम्ही आलो आहोत राजर्षी शाहू महाराज पॅलेस आणि हे बघा छुटकू आणि आई, मस्त खूप सुंदर पॅलेस आहे.
आणि हे नेहमी डान्स करण्याच्या मूडमध्ये ए.
दिसना की रे सूर्य?
आणि इकडे.
दिसतोय, दिसतोय. दिसतोय. तू घे की.
एवढं पण नाही बाबा,
ए मिथिल, तू घे ना.
काय बाई, एवढं असते क्लोज जाते सूरज तिथं मध्येच जा. परतीचा प्रवास कोल्हापूर टू पुणे चालू झालेला आहे आणि मावळता सूर्यही आम्हाला बाय म्हणत आहे. Bye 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 सूर्य. त्यालाही आम्हाला सोडून जावंसं वाटत नाही.